पाहू शकता तुम्ही इथे किती सुंदर छान अशी आपली मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. मुळ्याची भाजी सर्वांनाच आवडते असं नाही आहे, लहान मुलं तर खातच नाही, मोठे पण नाक मुरडतात, पण तुम्ही नक्की या पद्धतीमध्ये मुळ्याची भाजी करून बघा. चला तर मग आता पाहूयात आपण मुळ्याची भाजी कशी बनवली ते.
तर मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करेल. हे बघा, पाहू शकता तुम्ही, ही आहे मुळ्याची भाजी. आपल्याला ना या पानांची पण भाजी करायची आहे, तर आता ती भाजी कशी करायची ते मी तुम्हाला इथे आता दाखवणार आहे. चला तर मग पहिले आपण ही भाजी ना पहिले चांगली स्वच्छ साफ करून घेऊयात. हे बघा, पहिले ना भाजी आपण स्वच्छ साफ करून घ्यायची आहे आपल्याला. ही पानं पण घ्यायची आहेत, हे बघा, ही पानं पण घ्यायची आहेत आणि हा कोवळा मुळा आहे ना, हा पण आपण घेणार आहोत. हे बघा, चला तर मग आता पहिले आपण ना ही भाजी साफ करून घेऊयात. हे बघा, बघू शकता तुम्ही इथे आपण मुळ्याची भाजी साफ करून घेतलेली आहे आणि इथे ना कोवळे कोवळे आपण मुळे पण घेतलेले आहेत. आपण याचा पण वापर करणार आहोत भाजीमध्ये.
कढई चांगली तापून दिली. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, इथे एक मोठा चमचा असं मी तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही किती खाता त्या अंदाजाने तुम्ही इथे तेल घेऊ शकता. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये थोडंसं पाव चमचा मी इथे जिरं टाकते. जिरं तडतडायला लागलं का त्यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा मी इथे घेतलेला आहे. तर इथे चार ते पाच मी हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. कांदा मिरची चांगली अशी तेलामध्ये परतून घेऊयात. चेचलेला लसूण आहे, चार ते पाच पाकळ्या मी चेचलेला लसूण घेतलेला आहे. पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत. जर लसूण बारीक चेचला ना तर मग तो लवकर जळतो, म्हणून थोडं जाडसरच चेचून घ्यायचा. कांदा मिरची चांगली गुलाबी रंगावर परतल्या गेलेली आहे. पाहू शकता इथे बघा, मुळ्याची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहेत, ती आता आपण यामध्ये टाकूया. मुळ्याची भाजी सहसा कोणाला आवडत नाही, पण या पद्धतीमध्ये करून बघा, नक्की आवडेल. लहान मुलं तर नाक मुरडतात, मोठी माणसं पण सहसा खात नाही, पण तुम्ही नक्की एकदा अशी भाजी करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. ही बरोबर ना थोडा कोवळा मुळा होता तो तो असा खिसून घेतलेला आहे मी. आपण खोबरं खिसतो ना त्या खिसणीने, तो पण आपण यामध्ये टाकूया. एकदा तुम्ही अशी भाजी करून बघा, खूप छान लागते चवीला आणि छान होते. चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, शेअर करा. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. इथे आता आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. आता आपली भाजी कितपत आहे त्या अंदाजामध्ये आपण मीठ घेऊया. आता भाजी मिक्स करून घेऊया. मी ते गॅस कमी केलेला आहे, मीडियम केलेला आहे. आता आपण इथे झाकण मारूया आणि सात ते आठ मिनिट भाजी शिजून घेऊया. भाजी शिजायला वेळ लागत नाही, लगेच होते.
इथे आपले सात ते आठ मिनिट झालेले आहे. आपली भाजी पण इथे शिजून तयार झालेली आहे. दोन चमचे इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो इथे आपण घालूया. तुम्ही ओलं नारळ असतं ना, ओलं नारळसुद्धा खाऊन तुम्ही त्याचा किस इथे घालू शकता. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट नसेल आवडत तर मग तुम्ही ओलं नारळ घाला. आता परत आपण इथे एक ते दोन मिनिट फक्त असं वाफ काढून घेऊया. इथे आपले आता दोन मिनिट झालेले आहेत, पण आपली ही तयार आहे. आणि आता एक आपण आता इथे मी गॅस बंद करते आणि आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे आपली सुंदर अशी मुळ्याची भाजी तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. एक लाईक जरूर करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.